नागपुरातील तहसील पोलीस स्टेशन हद्दीतील बाजारात एका मित्राने आपल्याच मित्राच्या डोक्यावर दगड मारून खून केल्याची घटना समोर आली. या घटनेनंतर एकच खळबळ उडाली. अनुराग आणि शैलेश होशंगाबाद सेंट्रल जेलमध्ये भेटले होते, तेव्हापासून या दोघांमध्ये मैत्री होती. मागील पाच ते सहा वर्षापासून हे दोघं नागपुरात राहत होते. तर सोनू मरसकोले ही युवती अनुराग सोबत लिव्ह इन मध्ये राहत होती आणि शैलेश तिची छेड काढतो अशी माहिती अनुरागला मिळाली होती. या गोष्टीचा राग मनात धरून अनुरागने परवा रात्री शैलेशचा काटा काढला. परवा रात्री अग्रसेन चौकात शैलेश हा अनुरागला भेटायला आला असता तेव्हाच अनुरागने शैलेशच्या छाती आणि डोक्यावर दगड मारून त्याला रक्तबंबाळ केले. पोलिसांना माहिती मिळताच त्यांनी शैलेशला रुग्णालयात दाखल केले, पण डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केली. पोलिसांनी हत्येचा तपास करता आरोपी अनुराग बोरकर याला जेरबंद करीत पुढील तपास सुरू आहे.
मृतक आहे याच्यामधला शैलेश उर्फ अण्णा हिरालाल, राहणार हा सिहोर भोपालचा आहे. जो आरोपी आहे त्याचं नाव अनुराग उर्फ घोडा सुनील बोरकर असं आहे आणि हे लोक सगळेजण कचरा वेचणे आणि फुटपाथवर राहून भिक्षा मागणे अशा प्रकारचे काम करतात. ह्यांची अजून एक सोनू मरसकोल्हे नावाची जी महिला आहे ती पण भिक्षेकरी आहे. सोनू मरसकोल्हे हिचं अनुराग बोरकर याच्यासोबत लग्न झालं होतं किंवा पती पत्नीसारखे ते राहत होते आणि त्याशिवाय मृतक शैलेश उर्फ अण्णा ह्याच्यासोबत पण संबंध होते. मृतक शैलेश अण्णा तिला विनाकारण हात लावतो आहे इकडे तिकडे शरीराला, असं त्याच्या रागावरनं आरोपी अनुराग उर्फ घोडा यांनी मृतकाला दगडानी दगड पंचामध्ये घालून आणि त्या दगडानी गोफणासारखा वार करून त्याच्याशिवाय मोठा दगड त्याच्या डोक्यात घालून त्याला गंभीर जखमी करून जीवानिशी ठार मारलेले.
वटपौर्णिमेनिमित्त विवाहित महिला आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी सात जन्मी हाच पती मिळावा याकरिता मनोभावी वटवृक्षाची पूजा करीत असतात. भिवंडी शहरात सुद्धा सकाळपासूनच महिलांनी वडाची पूजा करण्यासाठी ठिकठिकाणी मोठी गर्दी केली होती. तर अनेक महिलांनी ब्राह्मणआळी येथील गणपती मंदिरात कुंडीमध्ये लावलेल्या वटवृक्षाची मनोभावी पूजा केली. या सणाला भारतीय संस्कृतीत अनन्यसाधारण इतिहास असून अतिशय उत्साहात हा सण साजरा केला जातोय. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हा भारतातील प्रमुख पक्षापैकी एक राजकीय पक्ष आहे. काँग्रेसला रामराम ठोकत शरद पवार, पी एम संगमा आणि तारिक अनवर या तीन नेत्यांनी दहा जून एकोणावीसशे नव्याण्णव रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची मुहूर्तमेढ रोवली. शरद पवारांचं राजकारणातील असलेलं वजन आणि मुरब्बीपणा याच्या जोरावर पक्षाच्या विस्तारानं वाऱ्याचा वेग धारण केला. दोन हजार चारच्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत एकाहत्तर जागा मिळवून राष्ट्रवादी काँग्रेस सर्वात मोठा पक्ष ठरला होता. पण आता या राजकीय पक्षाला कोणाची तरी नजर लागली की काय असं वाटू लागलंय. आज राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष आणि अजित पवार पक्ष यांनी त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा सव्वीसवा वर्धापन दिन साजरा केला. पण या वर्धापन दिना दिवशीच शरद पवार यांना मोठा धक्का बसलाय. एकीकडे काका पुतणे एकत्र येणार का याबाबत राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं असतानाच दुसरीकडे मात्र शरद पवारांच्या चिंतेत वाढ होणारी घटना घडली. पुण्यात वर्धापन दिनाचा कार्यक्रम सुरू असतानाच शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या एका बड्या नेत्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आहे. हाती आलेल्या माहितीनुसार साताऱ्यातील पाटण तालुक्यातील राष्ट्रवादी शरद पवार पक्षांचे सत्यजित सिंग पाटणकर यांनी शेकडो कार्यकर्त्यांसह भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला. या पक्षप्रवेशामुळे आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीतील शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी यांच्यामध्ये पाटणकर विधानसभा मतदारसंघात चांगलीच कुरघोडी होणार हे आता स्पष्ट झालंय. गेल्या अनेक दिवसापासून आपल्या कानावर सतत हुंडाबळीच्या बातम्या सातत्याने पडत आहेत. अशातच बिहारमधील मुझफ्फरपूर येथील हुंड्याचं एक धक्कादायक प्रकरण समोर आलंय. सोनं नको ग बाई मला, चांदी नको ग बाई, मग काय हुंड्यात हवं तरी काय, किडनी? होय, ऐकून धक्का बसावा अशीच ही घटना आहे. मुझफ्फरपूर शहरातील मिठापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत राहणाऱ्या दीप्ती नावाच्या महिलांनी पोलिसांची मदत मिळावी म्हणून पोलीस ठाण्यात धाव घेतली. सासरच्या मंडळीने माहेरून हुंडा आणण्यास सांगितले, त्यावेळेस दीप्तीने नकार दिल्यानंतर सासरच्या मंडळीने दीप्तीकडे थेट नवऱ्याच्या उपचारासाठी तिची एक किडनी मागितली. दीप्तीचे लग्न बोचहा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एका तरुणासोबत झाले होते. लग्नाला दोन वर्ष झाल्यानंतर एका आजारात तिच्या नवऱ्याची किडनी गेली आणि त्यामुळे सासरच्या मंडळीकडून तिची एक किडनी नवऱ्याला देण्यासाठी दबाव टाकण्यात आला. परंतु तिने किडनी देण्यास नकार दिल्यानंतर सासरच्या मंडळींनी तिचा छळ सुरू केला. तिला मारहाण करण्यात आली आणि घरातून हाकलून सुद्धा दिले. माहेरी परत आल्यानंतर दीप्तीने महिला पोलीस आयोगाकडे तक्रार दाखल केली. त्यानंतर नवऱ्याकडे घटस्फोटासाठी मागणीही केली असता त्यांनी ती मागणी फेटाळून लावली. तिला घटस्फोट देण्यास नकार दिला तर दीप्ती या संपूर्ण प्रकाराशी लढा देत आहे. तिच्या पतीसह सासरच्या चार मंडळीवर तक्रार दाखल केली आहे. या प्रकरणाच्या संदर्भात पोलिसांचा तपास अद्याप सुरूच आहे. केरळच्या कासरगोड जिल्ह्यात एक अजब प्रकरण समोर आलं आहे. लहानपणीच्या दोन मित्रांनी पन्नास वर्ष जुन्या घटनेचा बदला घेत आपल्याच मित्रावर हल्ला करून त्याचे दोन दात तोडले आहेत. या प्रकरणी पोलीस स्थानकात गुन्हा दाखल करण्यात आलाय. माहितीनुसार मालोथू बालकृष्णन आणि मॅथू नावाच्या मित्रांनी बाबू नावाच्या एका व्यक्तीवर हल्ला केलाय. तपासात या आरोपींनी जुन्या घटनेचा बदला घेण्यासाठी बासष्ट वर्षीय बाबू यांच्यावर हल्ला केल्याचं कबूल केलंय.
हे प्रकरण पन्नास वर्ष जुनं असून हे तिन्ही मित्र चौथीच्या वर्गात शिकायला होते. त्यावेळी बाबूने या आरोपींना मारहाण केली होती. त्या घटनेचा बदला त्यांनी पन्नास वर्षांनी बाबूला मारहाण करून घेतलाय. पोलिसांनी या घटनेतील दोन्ही आरोपींना अटक केली आहे. अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार. धुळे शहरातील मनोहर चित्र मंदिर परिसरात छत्रपती शिवाजी महाराजांचे भव्य स्मारक उभारण्यात येत आहे. आमदार अनुप अगरवाल यांच्या संकल्पनेतून साकारण्यात येणाऱ्या या स्मारकाचं काम युद्ध पातळीवर सुरू असून स्मारकासाठी लागणारी बाजारपेठेतील पंच्याहत्तर कोटी रुपयाची जागा आमदार अनुप अग्रवाल यांनी हडप केल्याचा आरोप माजी आमदार अनिल गोटे यांनी केलाय. या विरोधात आपण न्यायालयात देखील दाद मागितली असून मी स्वतः न्यायालयात हा खटला लढणार आहे. आमचा हा विरोध छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाला नसून तर स्मारकांच्या नावाखाली जागा हडप करण्याला विरोध असल्याची प्रतिक्रिया माजी आमदार अनिल गोटे यांनी व्यक्त केली. तसेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकासाठी कोणत्याही परिस्थितीत जागा हडप करू देणार नाही असा इशारा देखील अनिल गोटे यांनी दिलाय.
छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक नाही, स्मारकाच्या नावाखाली जे अनधिकृत बांधकाम आहे आणि पंच्याहत्तर कोटी रुपयाचं जागा पंधराशे चौरस फुटाचं महापालिकेच्या खर्चाने बांधकाम करून घेऊन जिथे भविष्यामध्ये त्याचा उपयोग काय होणार आहे याचा काही काळीमात्र खुलासा नाही. त्याच्याबद्दल त्या चबुतऱ्याबद्दल माझी हरकत आहे.
या संदर्भामध्ये
आमचं जाहीर आहे ना, आम्ही कधी लपवून ठेवलंय. मला दुसऱ्याच्या खांद्यावर बंदूक ठेवून गोळ्या धरायची सवय नाही.
महाराष्ट्राचे माजी आदिवासी विकास मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या विकास नीती आणि नेतृत्वावर विश्वास दर्शवून धडगाव तालुक्याच्या अतिदुर्गम भागातील एक दोन नव्हे तर तब्बल सहा गावामधील ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने एकत्रित येऊन भारतीय जनता पार्टीत सामूहिक प्रवेश केलाय. नंदुरबार जिल्ह्याच्या इतिहासात प्रथमच एकाहून अधिक संपूर्ण गावाने पक्षप्रवेश केल्याची घटना घडली असून हा राजकीय भूकंप मानला जात आहे. धडगाव तालुका हा काँग्रेसचे विद्यमान खासदार गोवाल पाडवी तसेच माजी मंत्री के सी पाडवी यांचे प्रमुख कार्यक्षेत्र आहे. त्याचबरोबर एकनाथ शिंदे गटाच्या शिवसेनेचे विद्यमान आमदार आशा पाडवी यांच्या विधानसभा क्षेत्रातील ही प्रमुख गावे आहेत. ही सर्व पार्श्वभूमी लक्षात घेता स्थानिक ग्रामस्थांमध्ये या दोन्ही नेतृत्वाबद्दल किती नाराजी आहे पक्षप्रवेशातून अधोरेखित होत असून गावित गटाने मोठा राजकीय धक्का दिला आहे.
नांदेड जिल्हा कृषी विभागाच्या वतीने जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी शंभर मिलीमीटर पाऊस झाल्याशिवाय पेरणी करू नये, तसेच शासनाच्या विविध योजनांचे ॲप शेतकऱ्यांसाठी तयार करण्यात आले असून त्याचा लाभ शेतकऱ्यांनी घ्यावा. शासनाच्या योजनेची माहिती सर्व शेतकऱ्यांना मिळेल या दृष्टिकोनातून हे ॲप तयार करण्यात आले असून पाणी फाउंडेशन तसेच विद्यापीठामार्फत शेतकऱ्यांना सोमवार आणि मंगळवार या दिवशी विविध पिकांवर प्रक्रिया करण्याची ऑनलाईन कार्यशाळा देखील सुरू आहे. त्याचा देखील या शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा असे आवाहन कृषी विभागातर्फे शेतकऱ्यांना करण्यात आलं आहे.
सोयाबीन, कपाशीच्या आणि आंबा पिकाच्या शेतीशाळा चालू आहेत आणि त्या शेतीशाळासुद्धा सायंकाळी साडे साडेसात ते नऊ यावेळी आहे. शेतकरी शेतकऱ्याकडे ज्यावेळी तो वेळ असतो. तर दर सोमवारी सोयाबीनची, दर मंगळवारी कपाशी शेतीशाळा आहे. याचा आपल्या जिल्ह्यातील जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा असं या निमित्तानं मी आवाहन करतो.
लोकल ट्रेनने मुंब्रा ते दिवा या दरम्यान प्रवास करत असताना सहा निष्पाप नागरिकांचा जीव गेला. या घटनेनंतर संपूर्ण देशभरातून हळहळ व्यक्त करण्यात आली. प्रत्येक स्तरावरून या घटनेवर प्रतिक्रिया उमटल्या. महाराष्ट्र सरकारने देखील या घटनेची दखल घेतली असून मुंब्रा रेल्वे अपघाताची प्रशासनाकडून कसून चौकशी केली जाईल असा विश्वास मंत्री गिरीश महाजन यांनी जनतेला दिलाय.
दस पेशेंट जो है यहाँ पर लाए गए थे, उसमें से एक ब्रॉड डेड था, दो सीरियस थे, इसलिए जुपिटर हॉस्पिटल में सी टी स्कैन के लिए, एम आर आई के लिए उनको भेजा गया है. सात जो पेशेंट्स है वो कई जगह फ्रैक्चर है, हाथ में फ्रैक्चर है, पैर में फ्रैक्चर, लेकिन आउट ऑफ डेंजर है. यहाँ पे कोई ऐसे मतलब सब खतरे से बाहर है. राज्य सरकार की तरफ से पूरा इलाज इनका हो रहा है. माननीय मुख्यमंत्री जी ने मुझे भी यहाँ पे भेजा है, मैं बाहर गाँव था, मैं तुरंत यहाँ पे आया हूँ. और जो
शिवसेना नेते आणि राज्याचे विधान परिषद विरोधी पक्षनेते अंबादास दानवे आज संभाजीनगर जिल्ह्यातील ग्रामीण भागाच्या दौऱ्यावर असताना खरीपाच्या पेरणीत रंगले. वैजापूर तालुक्यातील लासूरगाव येथील एका शेतकऱ्यांच्या शेतात पेरणी सुरू असताना दानवे यांनी चालू दौऱ्यातून वेळ काढून तिफन चालवीत पेरणी केली. अंबादास दानवे स्वतः शेतकरी कुटुंबातले असून शेती प्रश्नाच्या जाणीवासह शेतातील सर्व कामे त्यांना येत आहेत. त्यात पेरणीचे दिवस असल्याने दानवे यांनी पेरणीचा मोह आवरता आला नाही. त्यामुळे राजकीय दौऱ्यातून वेळ काढत आज दानवे यांनी मातीतल्या आठवणी ताज्या केल्यात. आधीच पाण्याची कमतरता असताना नियोजनाअभावी पाण्याचं वाटप योग्य रीतीने होत नसल्याने अनेक भागात नागरिकांचे हाल होत आहेत. आठवड्याभरात नियोजनबद्ध पाणी वाटपासाठी आवश्यक उपाययोजना कराव्यात अशा स्पष्ट सूचना जनसेवकाचा जनसंवाद या उपक्रमातून आमदार संजय केळकर यांनी विभागाच्या अधिकाऱ्यांना केल्या आहेत.
राजकीय जनता पार्टीचे खोपाट येथील पक्ष कार्यालयात आयोजित उपक्रमात आमदार संजय केळकर यांनी पाण्याच्या तक्रारी सोडवण्यासाठी नागरिक आणि पाणी पुरवठा विभागाच्या अधिकाऱ्यांची बैठक घेतली होती. यावेळी विष्णुनगर, चरई आणि धर्मवीर नगर भागातील अनेक इमारतीचे प्रतिनिधी, माजी नगरसेवक सुनेश जोशी तसेच इतर अधिकारी देखील उपस्थित होते. या आठवड्यात पाणी पुरवठा सुरळीत न झाल्यास पुढील भूमिका ठरवू असे केळकर यांनी सांगितले.
पाण्याच्या संबंधामध्ये सगळा हा विष्णुनगर परिसर, चरई, त्या भागामधलं धर्मवीर नगर असे निरनिराळ्या भागामधले नागरिक या ठिकाणी आले होते. पाणी पुरवठा खात्याचे अधिकारी देखील मी निमंत्रित केले होते. हा विषय जो आहे तो जोवरी पाणी वाढत नाही तोपर्यंत काही प्रमाणामध्ये असाच राहतोय. काही ठिकाणी त्याचं नियोजन योग्य पद्धतीने नसल्यामुळे देखील जिथे पाणी योग्य पद्धतीने मिळत होतं ते गेल्या दोन महिन्यापासून मिळत नाहीये आणि जिथे पाणी कमी आहे तिथे टँकर पण योग्य वेळेला आणि आवश्यकतेनुसार पोचत नाहीये. तर त्या संबंधामध्ये आता अधिकाऱ्यांच्या उपस्थितीतच आम्ही चर्चा केली, एक ॲक्शन प्लॅन ठरवला आहे. तो एक आठवड्यामध्ये जर पूर्ण झाला नाही तर मग पुढचा विचार आम्हाला करायला लागेल, कारण की पाणी हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे सामान्य माणसाच्या दृष्टीने आणि त्या दृष्टीने महापालिकेने देखील त्याच्यावर फोकस करून त्याच्याकरता काय काय जे जे करता येईल ते करणं आवश्यक आहे. आणि आत्ता तर हा प्रॉब्लेम जो आहे तो आम्ही त्याच्यावर सोल्युशन काय काय करायचं ते जरी ठरवलेलं असलं तरी आठवड्याभरामध्ये त्याचा फीडबॅक येईल, त्यानंतर मग पुढचा ॲक्शन प्लॅन ठरवू.
काही दिवसापूर्वी शहरातील नागरिक दिंडोरे पाटील यांचा मोबाईल धावत्या गाडीवरून तिघांनी हिसकून घेत पळ काढला होता. जवाहरनगर पोलिसात तक्रार दाखल करतानाच तीनही आरोपी वयवर्ष सतराच्या आतील असल्याने पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतले असून चार मोबाईल तसेच एक दुचाकी वाहन जप्त करीत बाल आरोपींना पकडण्यात आले आहे. यानंतर पोलिसांनी पुढील कारवाई केली असून नागरिकांना सतर्क राहण्याचा आदेश दिले आहेत. श्री संत मुक्ताबाई यांची पालखी बुलढाणा शहरात दाखल झाली असून ठिकठिकाणी रांगोळ्या काढून श्री क्षेत्र मुक्ताईनगर येथून आलेल्या आदिशक्ती संत श्री मुक्ताबाई पालखींचे स्वागत करण्यात आले. यावेळी बुलढाण्याचे शिवसेना आमदार संजय गायकवाड यांनी सहपरिवार श्री संत मुक्ताबाई यांच्या पालखीचं मनोभावे पूजा करून दर्शन घेतले आणि पालखीचं स्वारस्य केले. ही पालखी बुलढाणा शहरातील शिवाजीनगरमधील हनुमान मंदिरात मुक्कामी असणार आहे. ज्याप्रमाणे देहू आळंदी येथील पालखी सोहळ्याला राज्य शासनाकडून अनुदान दिले जातं, त्याचप्रमाणे श्री संत मुक्ताबाई यांच्या पालखी सोहळ्याला अनुदान मिळण्यासाठी अधिवेशनामध्ये प्रयत्न करणार असल्याचं आमदार संजय गायकवाड यांनी सांगितले आहे.
रेल्वेच्या हार्बर लाईनवर सकाळी प्रवाशांचा चांगलाच खोळंबा झालाय. नेहरू स्थानकादरम्यान पॅनलमध्ये तांत्रिक बिघाड झाल्यामुळे लोकल सेवा तीस ते चाळीस मिनिटं उशिरा येत होत्या. त्यामुळे कामावर जाणाऱ्या चाकरमान्याचे आणि प्रवाशांचे प्रचंड हाल झालेत.